असंख्य घाव झेलून घोडखिंड लढवणारे बाजीप्रभू देशपांडे यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज सिंहासारखे लढून कोंढाण्याचा सिंहगड करणारे तानाजी मालुसरे यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सहा सतारांसह वहलोलखानाच्या बलाढ्य सैन्यावर तुटून पडणारे प्रतापराव गुजर यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यासाठी हसत हसत मरणाला मिठी मारणारे शिवा यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज जीव धोक्यात शिरणारे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांच्यामध्ये दिसतात छत्रपती शिवाजी महाराज होय स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेल्या त्या प्रत्येक मावळ्यामध्ये दिसतात छत्रपति शिवाजी महाराज अखंड हिंदुस्थान से आराध्य दैवत राजाधिराज छत्रपति शिवाजी महाराज जयंती दिनी त्रिवार मानाचा मुजरा